संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने सुरू असणारा हा उत्सव आणि या उत्सवातील ही कीर्तनाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे आलेली आहे. मागच्याही वर्षी येण्याचा योग आला होता, त्याच्या अगोदर एक कीर्तन केलं होतं आपण, आहे का नाही? एक सुरुवातीला कीर्तन केलं होतं आणि तिथपासूनच सप्ताहाला सुरुवात झाली. असंच ना, आपलाच पायगुण आहे म्हणा ना, हां मग काय अडचण नाही का? त्या तेव्हापासूनच सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. आणि अतिशय दरवर्षी उत्सव त्याला म्हणतात जो, बरं का ना सर, जो वाढत राहतो त्याला उत्सव म्हणतात. प्रतिवर्षी काहीतरी नाविन्य असणं हे उत्सवाचं खरं समीकरण आहे बरं का. पण आज एवढं सुंदर वैभव, काय सुंदर स्वागत केलं हो सर्वांनी. त्या सर्व सेवेकरी मंडळी, ते रथ होता महाराजांना यायला, लई बेजार आहे त्यापेक्षा, इकडं वड रे यार, तिकडं वड रे, म्हणलं काय पाडतात का काय बाबा, न्यार बंद तिथपर्यंत कुणीकडं का वडा आहे का नाही. पण त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार. अतिशय म्हणजे याला उत्साह, ह्या फार गोष्टी खर्चाच्या नसतात हा. हे मोकळं मन, बरोबर आहे, मन मोकळं लागतं याच्यासाठी आणि थोडा वेळ द्यावा लागतो. बस या गोष्टी केल्या की त्याच्यात नाविन्य यायला वेळ लागत नाही. म्हणून सगळ्या सेवेकरी मंडळीला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायतचे सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि गावातली सर्व मंडळी, गजानन महाराज सेवेची मंडळी, सर्वांना धन्यवाद. ज्यांच्याकडून आजचं कीर्तनाचं सौजन्य आहे ते संजय भानुदास पाटील भुतेकर आणि शामराव खुशालराव सरनाईक यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. ज्यांच्या मुखातून आपण कथा श्रवण करत आहात ते आपल्याच गावचं वैभव हरिभक्त पारायण आमचे मित्र केदारनाथ महाराज सरनाईक महाराजांच्या मुखातून आपण कथा श्रवण करत आहात, महाराजांना धन्यवाद. आणि ज्यांची ही सुंदर वारकरी शिक्षण संस्था आहे आणि ज्या गावाचं प्रेम आहे आपलं ज्यांच्यावर आणि त्यांचंही तुमच्यावर प्रेम आहे बरं का. नाही तर प्रगट दिन आणि हे म्हटल्यानंतर वेळ नसतो. एवढ्या नामवंत मृदंगचार्याला एका गावात 7 दिवस थांबणं शक्य नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आमचे अरुण महाराज गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. जोरदार टाळ्या. संगीत विशारद हरिभक्त पारायण आमचे अतिशय गोड गायक देविदास महाराज पावडे महाराजांना सुद्धा धन्यवाद. इकडं आपल्याच गावचं वैभव भूषण, पार तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये ज्यांची ख्याती आहे. एक 15-20 दिवसापूर्वी आम्ही तेलंगणात होतो आहे का नाही, त्यांनीच माझी तारीख घेतली होती. असे हरिभक्त पारायण आमचे हजारे महाराज, महादेव महाराज हजारे. त्याच्यानंतर हरिभक्त पारायण आमचे रामेश्वर महाराज, गावातलेच आपले रामेश्वर महाराज आहेत बोरकर. त्याच्यानंतर हरिभक्त पारायण आमचे ते हे दिसनत आपले काय भारत महाराज कुठे गेले? हां भारत महाराज, बरं, भारत महाराजांना मग थांबले नाहीत का ते? का थांबू दिले नाही? मग असं क्लिअर करा हो, असं म्हणजे बोलायला ना, ते जर थांबले नसतील तर सांगता येईल थांबत जा बुवा, आहे का नाही? आणि तुम्ही थांबू दिलं नसेल तर तुम्हाला सांगणं लागेल थांबून घ्यावं म्हणून, बरोबर आहे का नाही? लक्षात ठेवा. हरिभक्त पारायण बोरकर महाराज हे आहेत, ही सगळी गावातली मंडळी आहे, तुम्ही सगळी मंडळी आहात, सर्वांना धन्यवाद. पुनश्च एकदा सर्वांच्या, हां, जे मला गाडीत इथपर्यंत घेऊन आले, आमच्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम, पंक्चर झाली. बरं, एक टायर नाही महाराज, दोन्ही टायर संगच पंक्चर झाली, एकामागे एक काहीतरी पडलेलं होतं वाटतं. आणि पंक्चर झाल्यानंतर सरांनी, माऊलीने फोन केला आणि सर इथपर्यंत घेऊन आले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. ते नेमकेच पंक्तीच्या अगोदर गेले होते, आहे का नाही? आणि गावकऱ्याला असं म्हणले ते की मी किर्तनाला येतो, पण ते येणार नव्हते. म्हणजे असं त्यानंच सांगितलं मला, मी खोटं बोलू कशाला? पण ते म्हणले आता तुमच्यामुळे यावं लागलं. म्हणलं आता काय करता, पदरी पडलं धोड बोलून करावं गोड, असं काम झालं म्हणलं आपलं आता, आहे का नाही? चला, म्हणून सरही हजर आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. आपले आपले mobile flight mode switch off silent करून ठेवा बरं का. फार लक्ष देऊन कीर्तन ऐका, असा चिंतनाचा विषय आहे, त्याच्यामुळे लक्ष दिलं तर कळेल. सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याकडे विनवणी करतात. पुत्राची वार्ता, देवा पुत्राची शुभ वार्ता ऐकत असताना आईचं मन जेवढं प्रसन्न झालेलं असतं, भजन करताना माझं मन तेवढं प्रसन्न व्हावं. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता. बसा ना खाली बाई, नेमकंच सुरू झालं ना राजा, काय तुम्ही बी काय पाहुणे पाणी प्यायला चालेल. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता. पुत्राची शुभ वार्ता ऐकत असताना आईचं मन जेवढं प्रसन्न झालेलं असतं, भजन करताना माझं मन तेवढं प्रसन्न व्हावं. तैसे राहो माझे मन गाता ऐकता हरिगुण. गातानाही मन प्रसन्न असावं आणि ऐकताना सुद्धा मन प्रसन्न असावं. हे जर कळलं नसेल देवा तर हरिण माहिती आहे सर्वांना, हो नाही काहीतरी पटापट बोलत चला. हरिण माहिती आहे सर्वांना, हो. आपल्याला लहानपणी दाखवायचे ते नाही हा. लहानपणी म्हणायचे हरिण दाखवतो आणि कानाला धरून उचलायचे, आहे का? हरिण ते नाही. जंगलामध्ये हरिण असतं बघा. पारध्याला जर हरणाला पकडायचं असेल तर पारधी हरणाच्या पाठीमागं कधी पळत नाही. मग त्याच्याजवळ एक बिन नावाचं वाद्य असतं. तो जंगलात जातो आणि झाडावर बसून फक्त बिन वाजवत राहतो. आणि ते बिनेचा नाद ऐकण्यासाठी आसुसलेलं आतुरलेलं हरिण त्या बिनेच्या नादाकडे आकर्षित होतं आणि शांतपणे बिन ऐकत राहतं. तेवढ्यात पारधी बात्यातला बाण काढतो आणि त्या हरणाला मारतो. पण ते पडलेलं हरिण त्या पारध्याला म्हणतं, दादा माझा काहीच दोष नसताना तुम्हाला मारलं मारलं, आता याच्याबद्दल माझी तक्रार नाही, पण जोपर्यंत माझ्या शरीरात शेवटचा श्वास आहे तोपर्यंत तुझं बीन वाजवणं बंद करू नको, एवढीच माझी तुला विनंती आहे. म्हणजे बिनेचा नाद ऐकत असताना हरणाला मरणाचा सुद्धा विसर पडला. मला कीर्तन ऐकताना एवढा विसर पडला पाहिजे, एवढं मन एकाग्र झालं पाहिजे. नादे लुब्ध झाला मृग, देह विसरला अंग, याला म्हणतात देह जावो अथवा बोला, जे पाठ आहे ते बोला, देह जावो अथवा राहो. जे पाठ आहे ते देह जावो अथवा राहो बोला. हां, नाही कळलं? धन्यवाद, चला जाऊ द्या. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. भक्त आयसे जाना. बसा दाजी, बसान खाली, कायच करावं पाहुण्याला. महाराज म्हणले देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. आहे की नाही? भक्त आयसे जाना जे देही उदास, गेल्या शापास निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. हे जर कळलं नसेल देवा तर कासवीन माहिती आहे सर्वांना, आपल्याला नदी जवळ आहे, कासविनीला स्तन नसतात. हा, जरा लक्ष देऊ नाही का, कासविनीला स्तन नसतात. मग कोणी म्हणाल महाराज कासविनीला जर स्तन नाही तर तिच्या पिलाला दूध कशातून मिळतं? तर सर कासवीन आपल्या पिलाला दूधच पाजत नाही. मग कोणी म्हणाल दूध जर नाही मिळालं तर पिलू जगल कसं? अहो माणसाच्या लेकराला दूध आहे, गाईच्या लेकराला दूध आहे, म्हशीच्या लेकराला दूध आहे, शेळीच्या लेकराला दूध आहे. मग आता या लेकराला जर दूध नाही मिळालं तर ते जगतं कशावर? फार लक्ष द्या. तर महाराज म्हणतात कासवीन आपल्या पिलाकडं फक्त प्रेमानं पाहते आणि पिलू आपल्या आईकडं प्रेमानं पाहतं, आणि त्या नजरेतून मिळालेल्या प्रेम पाहण्यावर ते पोरगं जगतं. प्रेम नजरेतून मिळतं, एकमेकाची नजरा नजर होते आणि एकाग्र नजरेतून मिळालेल्या शक्तीवर ते पिलू जगत राहतं. कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंग संगे, प्रमाणे त्याला दुधाची आणि त्याची भेट होत नाही. लक्षात ठेवा. तुका म्हणे पाहे, पण दोघं एकमेकाकडे पाहतात तेव्हा या जगाचा विसर त्यांना पडलेला असतो. एवढं एकाग्र होऊन त्यांना पाहावं लागतं. भजन करताना माझं मन एवढं एकाग्र झालं पाहिजे. हा, तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. आणि प्रेम नजरेतूनच कळतं ना. इथं बसल्यापैकी मी कुणाला आवडत नाही मी एका मिनिटात सांगू शकतो. अजिबात बागेश्वर बाबाकडे जायची गरज नाही. सीताराम गुरुजी आपकी पर्ची यही निकलेगी बालाजी की कृपा से. लक्षात आलं का? बरोबर आहे का नाही? इथं बसल्यापैकी मी कुणाला आवडत नाही मी एका मिनिटात सांगू शकतो. पण न आवडणारे येतीलच कशाला? ते घरी झोपले बिचारे, बरोबर? ती एवढा त्रास घ्यायसाठी कशाला येतील सांगा. आणि प्रेम नजरेतून कळतं ना. म्हणून काय म्हणता म्हणता हो अशा नजरेने काय पाहता, काय वाईट केलं मी तुमचं? म्हणून म्हणतात नजर बदलो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्ती बदलने की जरूरत नहीं तुम्हें, खाली रुख बदलो किनारे बदल जाएंगे.
नाही कळलं तरी वाजवा, चांगलं आहे. <laughs> कळावंच असं काय दोघा तिघांना वाजवायला, बाकीच्यांना सुरू करायचं, काहीतरी घडलं बुवा असं आहे का नाही, अनुमान प्रमाण करायचं. लक्षात ठेवा, नाव बदलणे, कस्ती म्हणजे नाव, नाव बदलण्याची गरज नसते, तीच नाव याही किनाऱ्याला नेते आणि त्याही किनाऱ्याला नेते. तसं दृष्टी सृष्टी न्याय म्हणतात याला बरं का. जशी दृष्टी असेल तशी सृष्टी दिसत असते. हा, म्हणून माऊली फार जाणकार लोक काही पुढं बसलेले आहेत, त्यांना कळेल माझी भाषा आहे बघा. दृष्टी सृष्टी न्याय, जशी दृष्टी असेल तशी सृष्टी दिसते ना. डॉक्टर साहेब, दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, दृष्टी कोणाचं नाही बरोबर. दृष्टीच्या ऑपरेशनची व्यवस्था आहे, दृष्टी कोणाच्या ऑपरेशनची व्यवस्था नाही आहे. लक्षात ठेवा, विज्ञान दृष्टीचं ऑपरेशन करतं आणि अध्यात्म दृष्टिकोनाचं ऑपरेशन करतं. तुम्हाला दृष्टिकोनाच्या ऑपरेशनची व्यवस्था करायची असेल तर त्याच्यासाठी परमार्थाची गरज आहे, आणि दृष्टीच्या ऑपरेशनची गरज असेल तर गणपती नेत्र नजरेतून कळत असतं. लक्षात ठेवा बरं का, लक्षात द्या. प्रेम नजरेतून कळतं, प्रेम बोलण्यातून कळतं. काही माणसं आम्हाला पाहिले की म्हणतात जय हरी महाराज, जय हरी, जय हरी, जय हरी, समजावं प्रेमळ आहे. काही आपल्याकडे पाहिले की जय रे, समजावं हे वैतागलेलं आहे, शिवी देता येत नाही म्हणून जय हरी केला, एवढाच त्याचा अर्थ आहे. बरोबर आहे का नाही? टोन आवाजाचा बदलला की अर्थ बदलून जातो. नजरेचं बदललं पाहण्याचा दृष्टिकोन की ते प्रेम राहत नाही. लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणले, तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन गाता ऐकता हरिगुण. असा अभंगाचा माझ्या बुद्धीप्रमाणे सरळ अर्थ आहे. सज्जनो, या पूर्ण अभंगामध्ये एक सिद्धांत आहे. सिद्धांत आहे दुसऱ्या चरणात, तैसे राहो माझे मन गाता ऐकता हरिगुण. याच्यासाठी पहिला दृष्टांत दिला आईचा आणि मुलाचा, दुसरा दृष्टांत दिला हरणाचा आणि पारध्याचा, आणि तिसरा दृष्टांत दिला कासविनीचा आणि तिच्या पिलाचा. या तीन दृष्टांताच्या माध्यमातून एक सिद्धांत पटवून देण्याचं काम तुकोबारायाच्या अभंगामध्ये करतायत. परमार्थ हा जो विषय आहे हा शरीरातल्या कुठल्याच अवयवाचा नाही. लक्ष द्या, परमार्थ हा जो विषय आहे हा शरीरातल्या कुठल्याच अवयवाचा नाही. गोडेसर, परमार्थ विषय आहे मनाचा, परमार्थ विषय आहे मनाचा आणि करावा लागतो मनासाठीच. पुन्हा एकदा ऐका, परमार्थ विषय आहे मनाचा आणि करावा लागतो तो सुद्धा मनासाठीच. लोक म्हणतात परमार्थात आल्यानंतर हा माणूस बदलला, मग त्याला काय शिंग फुटतात का, काय शेपूट येते का? नाही. मग परमार्थात आल्यानंतर शिंगही फुटत नाही, शेपूटही येत नाही, मग होतं काय? परमार्थात आल्यानंतर त्याच्या मनात परिवर्तन होतं, त्याचं उठणं बसणं वागणं बोलणं याच्यात बदल होतो. बघा, एखादा माणूस पंढरपूरला गेला की माळ घालतो आणि चांगलं वागण्याचा निर्णय करतो, आहे का बरं का? पण त्यानं पंढरपुरात माळ घातली की गावातल्या काही वट्ट्यावर बसलेल्या, प्रत्येक गावाला एक वट्टा असतो बघा, त्याच्यावर IAS, IPS, IG, DIG, MPSC, UPSCचे विद्यार्थी बसलेले असतात.
उसण्या तंबाखूला उसना चुना लावून गावातले सगळे CCTV कॅमेरे, कोण येतं कोण जातं काय भानगडी ह्या सगळ्या बघा. आहे का लक्षात ठेवा. एका गुलपान पुन्हा त्या बी एक गुलूप तर गेलेलाच राहतो, बरोबर आहे का नाही? हा, आणि मग त्यांच्या चर्चा, त्यानं पंढरपुरात माळ घातली का हे वट्ट्यावरची प्रतिज्ञा करतात, त्याची माळ 8 दिवसात नाही काढून दाखवली तर बापाचं नाव लावणार नाही. तुझ्यासारख्यान बापाचं नाव लावूच नाही. जे माळ तोडण्यासाठी सप्ताह बंद करण्यासाठी प्रयत्न करतात ना, त्यांना बापाचं नाव सांगू नये महाराज, बरोबर आहे ना? सकाळी सांगायची काय काय गर्वाची गोष्ट आहे का? अहो त्याने माळ घालून आली की आपण त्याला टिकवण्यासाठी मदत करावी का तोडण्यासाठी? माळ घालून आली की पहिलं त्याची मजा घ्यायला सुरुवात होते बघा. मग त्याने गंध लावला की म्हणतात मस्त वळली शिडी, बरोबर आहे, मस्त वळली शिडी. ते काहीच बोलत नाही, त्यानं निर्णय घेतलेला असतो मला चांगलं राहायचंय, ते काहीच बोलत नाही बघा. त्याला म्हणतात हा बाबा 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 आम्हाला माहित नाही वय, करून सोरून भागला, बोला बोला बोलत चला, करून सोरून भागला देव पूजेला लागला, आम्हाला माहित नाही वय कधीपासून सज्जन झाला. मग ते तिकून आलेलं काय म्हणतं, चांगलं वागायचा निर्णय घेतला वागू द्या, हमने हत्यार छोडे हे चलाना नाही भुले, पहिल्या लाईनला जायला लावू नका, नाही तुम्हाला माहिती आहे मग मी तुमचा कोण येतं, बरोबर आहे ना? लक्षात ठेवा, मनात परिवर्तन व्हावं याच्याकरता परमार्थ आहे, बरोबर आहे ना? मनात बदल व्हावा याच्याकरता परमार्थ आहे. आणि माळ घातली पाहिजे हा, लक्ष द्या माझ्याकडे. गळ्यात जर सोन्याची चैन असेल, गळ्यात सोन्याची चैन असेल तर चोराचं लक्ष तुमच्यावर जाईल, पण गळ्यात तुळशीची माळ असेल तर गजानन बाबाचं लक्ष तुमच्यावर राहील. ताकद आहे त्या माळीमध्ये, लक्षात ठेवा. पंढरपूरला माझ्यासमोर एक माणूस गंध विकत घेत होता, थोडा स्टँडर्ड होता. मग त्या गंध विकणाराला म्हणे का हो याची एक्सपायरी डेट काय आहे? दोन डेट असतात ना, एक मॅन्युफॅक्चरिंग आणि दुसरी एक्सपायरी. याची एक्सपायरी डेट काय? तो गंध विकणारा म्हणे हो ह्या गंधाला एक्सपायरी डेट नसते. तुम्हाला अजून गंमत सांगू का, हा गंध जर तुम्ही रोज कपाळाला लावला तर तुमची एक्सपायरी डेट वाढवून मिळेल, एवढी ताकद या गंधामध्ये आहे. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कनवळा वैष्णवाचा. प्रमाण सांगेल मी, असं अवांतर बोलणार नाही हा. ऊर्ध्व पुंड्र भाळ कंठी शोभे माळ कापिजे कळी काळ तया भेने. ताकद आहे त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा. मग चांगलं वागायचा निर्णय घेतला, चांगलं वागू द्यायला पाहिजे. मनात परिवर्तन व्हावं याच्याकरता परमार्थ आहे, बरोबर आहे. मनात परिवर्तन व्हावं याच्याकरता परमार्थ आहे आणि करावा लागतो मनानेच. तुम्ही जर शेतात गेला तर तुमच्या पायात काटा मोडला, मी कळलं असं सोपं सोपं सांगतो हा. तुमच्या पायात जर काटा मोडला तर तुम्ही सुई आणायला घरी येता का? बोला ना. मग काय करता, शेतातला दुसरा काटा घेता आणि काट्यानी जमतं तुम्हाला? वा क्या बात आहे, वा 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 वा, काट्याने काटा काढता. मग मला सांगा, बरं मला सांगा, आता ह्या काट्याने काटा काढला याने आपलं दुःख हलकं केलं, मग त्याच्यावर काही प्रेम करून खिशात ठेवतो का आपण? नाही, फेकून देतो, बरोबर आहे. एका काट्याचा त्रास कमी व्हावा म्हणून दुसऱ्या काट्याचा आधार घ्यायचा. तसं एका मनाला देवाकडे आणण्यासाठी त्याच मनानं त्या देव आंघोळीला गेले की गंगेचंच पाणी घ्यायचं आणि गंगेला अर्घ्य द्यायचं. का अर्घ्य द्यायला घरी आणायचं का? घरी यायचं आणि घरून पाणी न्यायचं का? नाही, तिथलंच घ्यायचं आणि सूर्याकडे पाहून अर्घ्य द्यायचं, बरोबर आहे ना? तिथलं पाणी. तसं हेच मन देवाकडे लावायचं, पण मनानं परिवर्तन व्हावं म्हणून मग एक मन म्हणतं चला सानप महाराजाचं कीर्तन आहे. बघा मनाचं, आता मनावरच आहे हा, तुम्ही मनावर घ्या, मी मनाबद्दल बोलतोय, तुम्ही मनावर घ्या. एक मन म्हणतं चला सानप महाराजाचं कीर्तन आहे, दुसरं मन लगेच म्हणतं आहे कीर्तन ऐकून कोणाचं चांगलं झालं. तिसरं मन लगेच म्हणतं अरे नाही कीर्तन ऐकायचं तर आपण लांब उभे राहू, लोक चांगल्या चांगल्या चपला घालून आलेले असतात, एखादी घालून घरी जाऊ ना. दुसरं मन लगेच म्हणतं नको नको नको, कोणी पाहिलं तर इज्जतीचा पंचनामा होईल. संकल्प विकल्प करणं हा मनाचा स्वभाव आहे. इथल्या इथं मनाचे भांडणं चालू होतात बरं का. असं महाराजानं सांगितलं की एक म्हणतं होय खोटं आहे त्या महाराजाचं, दुसरं मन लगेच म्हणतं अरे खरं आहे पण कोण ऐकायला लागलं. तिसरं मन लगेच म्हणतं अरे बिघडलं एका कीर्तनात त्याचे धंदेचे सांगायचे, नाही सांगतील तर काय खातील. काय व्यापक विचार आहेत लोकांचे बघा. मग कोरोनात 2.5 वर्ष कीर्तन नव्हते, मग आम्ही का धोत्र ऐकले का? मग कीर्तन असल्यावरच महाराज जगू शकतो या असं थोडं जे काही सांगा. अहो ह्याच गाड्या भाड्यानं लावल्या तर ड्रायव्हर बी बदलायचं काम नाही, लाखभर रुपये महिना आणतात ना ते, अडचण काय बोला. हे मनाचे भांडणं इथल्या इथं चालू राहतात बरं का. बस असं कीर्तन ऐकलं की एक मन लगेच तयार होतं, बस झालं रे बाबा आता हे वाईट कामं सोडायचे, माळ घालायची माऊलीसारखं, माऊली आहे माळकरी आहेत ना, हां माळ घालायची आणि बस आपलं चांगलं काम करायचं, माळ घालायची आणि चांगलं राहायचं. दुसरं मन लगेच म्हणतं हा अरे आपण माळकरी हो पण बोकडे का नागराला चालणार आहेत का? हा विचार. अरे बोकड्या कशाला चालेल बोकड्या, तू माणूस आहे.